चिनू,
हा.
ऐक ना, नीट बस पहिला. अं, मला हे सांग, अं, महाराज शंतनू असतात ना, त्यांच्या फर्स्ट वाईफचं नाव काय आहे?
हम्म. गंगा.
आणि अं, त्यांना मग एक सन होतो, त्यांचं नाव काय आहे?
देवव्रत. पण तो त्याचं नाव चेंज करून भीष्म बनवत होतो.
भीष्म स्वतः बनवतो तो?
हा.
हम्म, का बनवतो भीष्म? त्याचं नाव असं भीष्म का होतं? कारण तो काय करतो? भीष्म प्रतिज्ञा करतो ना, म्हणून.
हा.
आणि अम, ती फर्स्ट वाईफ झाली गंगा. सेकंड वाईफ कोण असते?
Second wife.
ती काय करत असते सेकंड वाईफ, माहिती आहे तुला?
जी मासे पकडते अशी.
तिचं नाव काय असतं?
अं,
हम्म. सत्य.
सत्यवती. हा.
हा, ठीक आहे. तर त्या अच्छा, त्यांना मग त्यांना अजून एक सण होतो, त्यांचं नाव काय आहे?
थोडं
म्हणजे शंतनू आणि सत्यवतीला?
विचित्रवीर.
अच्छा, आणि मग त्यांना अ, त्या- त्यांना सण होतात, तर कुठले कुठले सण आहेत? त्यांचं नाव?
वाईफचं नाव?
हा, वाईफचं नाव, सॉरी, हा, त्यांच्या वाईफ.
अंबिका आणि अंबालिका. हा, अंबिका आणि अंबालिका.
अच्छा.
दोघांचं नाव कन्फ्यूज आहे.
आणि मग त्यांना जे सण होतात त्यांचं नाव काय आहे?
धृतराष्ट्र आणि पांडू आणि अं,
वी विधू.
विदुर विदुर विदुर. <laughs>
आणि धृतराष्ट्र असतो ना, त्याचं मॅरेज कोणासोबत होतं?
गांधारी.
आणि गांधारीचा जो भाऊ असतो त्याचं नाव काय असतं?
गांधारराज शकुनी. असा करतो.
आणि अ, असं करतो? <laughs> कसं करतो? का?
त्याला प्रॉब्लेम आहे डोळ्याचा. <laughs>
<laughs> बरं. आणि आणि बरं, त्याच्यानंतर पांडूचं लग्न कोणासोबत होतं?
कोणती?
आणि अ, धृतराष्ट्र असतो, मग त्याच्या सन, त्याला किती सण असतात टोटल? धृतराष्ट्र आणि अ, अ, ही काय तिचं नाव?
दुसरं.
तिच्या वाईफचं नाव काय असतं धृतराष्ट्राच्या?
गांधारी.
त्यांना किती सण होतात?
हंड्रेड.
आणि
One hundred and one सन होतात. सन नाही, वन हंड्रेड हंड्रेड सन होतात आणि one hundred and one girl असते.
हा, गर्लचं नाव काय?
दुःशला.
आणि हंड्रेड सनचं नाव सांग.
दोनच माहिती आहे, दुर्योधन आणि दुःशासन. बाकीचे पाठ नाहीत.
बरं ठीक आहे. आणि जे कुंतीपुत्र आहेत त्यात किती आहेत ते पांडू आणि कुं कोणते कोणते?
पाच. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव.
ठीक आहे. हम्म, आता जेव्हा भीम हे हे पूर्ण पाच पांडव जेव्हा जंगलात गेलेले असतात वनात, त्यावेळी अ, तिकडे एक राक्षस असते लेडीज.
वन. हम्म.
तर तिचं लग्न अ, ती कोणासोबत लग्न करते?
भीम.
काय नाव असतं तिचं?
हिडिंबा.
आणि त्यांना त्यांना मग एक सन होतो, त्याचं नाव काय?
हिडिंबा. घाटकोपर.
नाही.
<laughs>
काय नाव असतं त्याचं नीट सांग.
घटोत्कर.
हा.
घटोत्कर.
कर नाही, घटोत कच.
कच, हा घटोत्कच.
हम्म. त्याच्यानंतर अ, अर्जुन असतो ना अर्जुन, अर्जुनकडे एक धनुष असतं माहितीये?
हम्म.
त्या धनुषचं नाव काय आहे?
गांडीव. <laughs>
आणि अ, अजून एक, त्यांना पाच ज्या पांडव असतात ना त्यांना एक वाईफ असते. तिचं नाव काय?
द्रौपदी.
द्रौपदी. द्रौपदीच्या पप्पांचं नाव काय असतं?
द्रौपद. द्रुपद.
आणि अ, द्रौपदीला किती सिस्टर आणि ब्रदर असतात?
द्रौपदीला दोन, एक एक.
हां. तिच्या
श्रीखंडिनी आणि
दृष्ट.
धृष्टद्युम्न.
हम्म, करेक्ट.
अजून.
अजून काय माहिती आहे तुला?
अजून
आणि हे सांग मला, अ, भीम हा कोणाचा मुलगा आहे?
भीम. पवनपुत्र.
आणि पवनपुत्र कोण आहे?
हनुमान.
मग ते दोघे कोण झाले?
भाऊ भाऊ.
अच्छा. परत अर्जुनाचं अजून एका कोणासोबत तरी लग्न होतं.
अर्जुनाचं.
हां.
सुभद्रा.
सुभद्रा कोण असते?
अ, बलराम आणि कृष्णाची बहीण.
आणि मग सुभद्रा आणि अर्जुनला एक सण होतो, त्याचं नाव काय असतं?
अभिमन्यू.
अभिमन्यू बलराम आणि क्रि श्रीकृष्णाला काय म्हणणार?
मामा.
करेक्ट.